नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. रोज नित्यसेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्राचे पठण हे कसे करावे, संकल्पयुक्त करायचे असेल तर ते कसे करावे, त्याची वेळ काय, त्यासोबतच रोज किती वेळा तुम्ही पठण करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, भगवान विष्णू हे आपलं पालनपोषणाचे काम करतात. जन्म देण्याचे काम ब्रह्मादेवांचे आहे आणि मृत्यू हे भगवान शंकरांच्या हातामध्ये आहे. तर बघा, भगवान विष्णू हे जगाचे पालन करतात, तर ते आपले पालन का नाही करणार? त्यांच्या स्मरणार्थ व्यंकटेश स्तोत्राचे पठण अतिशय सुंदर आणि प प्रभावी अशी ही सेवा जी तुम्ही नित्यसेवेमध्ये करू शकता. बऱ्याच महिला ही सेवा तीन दिवस किंवा एकवीस दिवस करतात आणि त्यासोबतच काही काही महिला या एक्केचाळीस दिवस करतात. तर सव्वा महिना ही सेवा केल्याने खूप साऱ्या ज्या काही तुमच्या अडचणी असतील तर त्या कमी होतील. ज्यामध्ये आर्थिक अडचणी असतील तर त्या नक्कीच कमी होतील, त्यातून तुम्हाला मार्ग मिळेल. तर व्यंकटेश स्तोत्र हे मराठी प्राकृत आणि संस्कृत तर या दोन प्रकारात आहे आणि मराठी प्राकृत हे एकशे आठ ओव्यांचे आहे आणि संस्कृत हे पंधरा ओव्यांचे आहे. तर तुम्हाला या दोन्हीपैकी कोणतेही कोणतंही तुम्ही पठण करू शकता. तर नित्यसेवेमध्ये कसे पठण करावे, तर बघा, माता लक्ष्मी ही आठ प्रकारची असते. धन धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, तर अशा आठ प्रकारची लक्ष्मी असते. तर लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही, तर अष्टलक्ष्मी असते आणि त्या अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये असणे, अखंड त्यांनी आपल्या घरामध्ये वास करणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे कोणतीही सेवा करताना अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करावी, अखंड वास करावी, यासाठी आपण सेवा करावी. आपल्या आयुष्यामध्ये फक्त पैसाच असणं गरजेचं नाही, तर सुख, समृद्धी, समाधान तर हे असणे देखील खूप गरजेचं आहे. आणि माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. तर लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करा. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते तेथे माता लक्ष्मी ही असतेच, तिला आमंत्रण देण्याची गरज पडत नाही, तर ती त्या घरामध्ये नक्कीच येते आणि त्या घरामध्ये ती अखंड वास करते. तसेच तुम्ही तुमच्या देवघरामध्ये किंवा घरामध्ये माता लक्ष्मी माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णू तर यांचा मा यामध्ये माता लक्ष्मी ही भगवान विष्णूंचे पाय चेपत असणारा फोटो हा अवश्य ठेवा. तर यामुळे खूप चांगलं फळ तुम्हाला मिळेल. घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. तर रोज नित्यसेवेमध्ये पठण कसे करावे व्यंकटेश स्तोत्र, तर बघा, सकाळी ज्यावेळी तुम्ही देवाची पूजा करता तर तेव्हा तुम्ही तेव्हा देखील पठण करू शकता. तर एक, दोन किंवा तीन वेळा पठण करू शकता. व्यंकटेश स्तोत्रामध्ये पठण करण्यामध्ये तुम्हाला सातत्य ठेवलं, तुम्ही जर सातत्य ठेवलं तर खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल. तर एक महिना रोज तीन वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करा. संस्कृतमध्ये पठण करू शकता, कारण यामध्ये फक्त पंधरा ओव्या आहेत आणि अगदी कमी वेळ तुम्हाला यासाठी लागेल. तर सुरुवातीच्या आठ ओव्या आहेत, तर आणि त्यानंतर नवव्या ओवीपासून फलश्रुती येते. तर तुम्ही तीन वेळा जर पठण करणार असाल तर प्रथम दोन वेळा आपल्याला आठ ओव्यांपर्यंत पठण करायचं आहे आणि तिसऱ्या वेळी सर्व पठण करायचं आहे. तर यामुळे तुमचं तीन वेळा पठण करणं होईल. तर बघा, सकाळ आणि संध्याकाळी पूजेच्या वेळी म्हणजे सकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो तर देवपूजा झाल्यानंतर देखील तुम्ही हे पठण करू शकता किंवा संध्याकाळी ज्यावेळेस दिवे लागण्याची वेळ असते तर त्यावेळी देखील तुम्ही दिवे लावल्यानंतर देखील तुम्ही हे पठण करू शकता. तर खूप चांगला अनुभव यामुळे येतात आणि तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील, तुम्हाला कितीही मोठं कर्ज असेल तर त्यामधून नक्कीच तुम्हाला मार्ग मिळेल. तर ही सेवा तुम्ही करून बघा. एक्केचाळीस दिवसांची ही सेवा तुम्ही करू शकता किंवा एकवीस दिवसांची जरी केली तरीही तुम्ही तुम्हाला खूप चांगला अनुभव बघायला मिळेल. जितकी सेवा कराल तितका अनुभव मिळेल. बऱ्याच महिलांना, बऱ्याच भाविकांना याचा खूप चांगला अनुभव आलेला आहे. तर नक्कीच तुम्ही पण अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करून बघा. नक्कीच तुम्हाला देखील खूप चांगला अनुभव येईल. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील किंवा इतर ज्या काही अडचणी असतील तर त्यातून नक्कीच तुम्हाला मार्ग मिळेल. हळूहळू तुमच्या अडचणी या सुटायला लागतील. त्यासोबतच ही सेवा केल्याने प्रसन्न वाटेल आणि घरामध्ये देखील प्रसन्नता वाटेल. रोज नित्यसेवेमध्ये तुम्ही पठण करू शकता. ज्यांना वाचता येत नाही तर त्यांनी श्रवण केलं तरीही चालेल, तुम्ही श्रवण देखील करू शकता. त्यासोबतच मासिक धर्म असेल किंवा विटाळ असेल तरीही तुम्ही श्रवण करू शकता. तुम्ही पठण नाही केलं पण श्रवण देखील करू शकता. त्यासोबतच ही सेवा पठण करत असताना तुम्ही एक्केचाळीस दिवस मांसाहार नाही केलं तर अतिउत्तम. कोणतीही सेवा करत असताना आपण जितके नियम पाळू तितकंच आपल्याला त्याचं फळ देखील मिळत असतं. त्यामुळे तुम्ही मांसाहार वर्ज्य करा आणि मासिक धर्म विटाळ असेल तर तेव्हा देखील तुम्ही सेवा पठण करू नका, पण तुम्ही श्रवण करू शकता. पण जी एक्केचाळीस दिवसांची तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार आहात तर त्यामध्ये तुम्ही हे दिवस पकडू नका. तर अवश्य तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची ही अतिशय प्रभावी सेवा तुम्ही करून बघा. नक्कीच तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या नक्कीच कमी होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.